आपण साऱ्याजण उपस्थित झाला त्याच्याबद्दल आपले सर्वांचेच मी आणि माझ्या सर्व ज्येष्ठ सहकाऱ्यांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत या ठिकाणी करतो आहे आज आम्ही या यात्रेचं नाव जनसम्मान यात्रा ही ठेवण्याचं महत्त्वाचं कारण लोकशाहीवरचा आमचा दृढ विश्वास आणि ज्या वेळेला काही योजना अजितदादांनी राज्याचे अर्थमंत्री म्हणून या ठिकाणी दिल्यात त्या योजना जनतेच्यापर्यंत पोचवाव्यात हा सुद्धा तऱ्हेचा जनतेचा सन्मान आहे म्हणून आम्ही जनसन्मान यात्रा अशा यात्रेला संबोधित त्या ठिकाणी करतो आहोत अजितदादानी यावेळेला हा दहावा अर्थसंकल्प मांडलेला आहे या राज्यामध्ये दहावा अर्थसंकल्प मांडण्याची दुर्ल दुर्मिळ अलौकिक अशी संधी त्यांना त्या ठिकाणी मिळाली आणि दहा अर्थसंकल्प मांडत असतानाच राज्याची आर्थिक स्थिती आर्थिक घडी जराही विस्कटणार नाही याची खबरदारी घेत आर्थिक शिस्तीचं सुद्धा नवीन पर्व अजितदादानी महाराष्ट्राच्या सरकारच्या अर्थकाणामध्ये त्या ठिकाणी निश्चितपणाने केलं पण अशा वेळेला लोकशाहीवरचा दृढ विश्वास असल्यामुळे आणि महाराष्ट्रातल्या जनतेवरती आम्हा सर्वांचं तितक्याच पद्धतीने सर्व प्रादेशिक भागातल्या विभागातल्या अनेक गोष्टीचं सखोल माहिती असल्यामुळे आपण काही लोकामियुग योजना अजितदादानी त्या ठिकाणी जाहीर केलेल्या आहेत हे करत असतानाच ज्या योजना या अर्थसंकल्पामध्ये या ठिकाणी मांडण्यात आल्या या काही जनतेवरती किंवा कोणावरती मेहरबानी किंवा उपकार नाहीत या राज्यातल्या जनतेने आम्हाला प्रेम आणि विश्वास दिला ज्या विश्वासाच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष आम्ही सारेजण त्या ठिकाणी काम करता आलो अजितदादा त्या ठिकाणी वेगवेगळ्या पदावरती काम करता आले वेगवेगळे विभाग त्यांनी समर्थपणाने सोपवले त्याच्यामुळेच या पस्तीस वर्षाच्या त्यांच्या राजकीय जीवनातलं आपण जर काय मागोवा घेतला तर जनतेचा हित आणि जनतेच्या हिताला प्राधान्य याच गोष्टीवरती त्यांनी सातत्याने त्या ठिकाणी भर ठेवलेला आहे या ही योजना ही सबंद जनसमान यात्रा संबंध महाराष्ट्रामध्ये जाणार आहे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये त्या ठिकाणी जाईल आणि या जनसंवाद यात्रेची सुरुवात ही आम्ही नाशिकपासून त्या ठिकाणी करणार आहोत या जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने समाजातल्या सर्वच घटकांशी थेटपणाचा संवाद दादांचा त्या ठिकाणी होईल योजनांच्या पुरता केवळ सीमित राहणार नाही योजना आहे त्या योजनेच्या निमित्ताने समाजातल्या वेगवेगळ्या घटकांना नेमकं काय अपेक्षित आहे त्यांच्या भावना नेमकं काय आहेत हे जाणून घेणं आणि राज्य सरकारच्याकडून या योजनांची प्रभावीपणाने अंमलबजावणी करण्यासाठी अधिक काटोकरपणाने प्रशासनाला सुद्धा देऊन त्याची अंमलबजावणी करणं हा भाग त्याच्यामध्ये असेलच पण याच्याखेरीज समाजातल्या वेगवेगळ्या घटकांशी संवाद करण्याचा हा आमच्या सर्वांचा प्रयत्न आहे आणि ही संबंध यात्रा महाराष्ट्रामध्ये हायब्रिड मॉडेलमध्ये त्या ठिकाणी होईल आणि या संबंध यात्रेच्या दरम्यान प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये दोन किंवा तीन आम्ही सभा किंवा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवणार आहोत ज्याच्यामध्ये एखाद्या मोठ्या अहवालमध्ये कारण पावसाचे दिवस आहेत पर्जन्यकाळ पाऊस काळसुद्धा महाराष्ट्रामध्ये चांगला होतो आहे त्याच्यामुळे बरेच राजा सुकावला आहे काही ठिकाणी अधिक पर्जन्यवृष्टी झाली त्याच्यामुळे काही नुकसान झालेलं आहे पण तरीसुद्धा महिला युवक शेतकरी आदिवासी आणि उपेक्षित घटकांशी दादांचा संवाद त्या ठिकाणी राहील आणि हा संवाद होत असताना त्यांच्या मनातल्या असलेल्या भावना समजून घेत अधिक प्रभावीपणाने राज्य सरकारच्या यंत्रणेच्या मार्फत या साऱ्या काही गोष्टी कशा उत्तम पद्धतीने पोचू शकतील हा आमचा सर्वांचा दादांचा त्या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून प्रयत्न राहील संघटना म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण क्षमतेने पूर्ण ताकदीने या संबंध जनसमाद यात्रेमध्ये त्या ठिकाणी सहभागी निश्चितपणाने होईल आणि जनसंमाद यात्रा ही आठ ऑगस्टला सुरू होईल आणि त्याच्यातला पहिला टप्पा एकतीस ऑगस्टला संपेल आणि त्याच्यानंतर मग नंतरच्या कालावधीमध्ये उरलेले विभागसुद्धा त्या ठिकाणी होतील उत्तर महाराष्ट्राच्या नंतर पश्चिम महाराष्ट्र मुंबई आणि विदर्भ असं एकतीस ऑगस्टपर्यंतच्या यात्रेचं त्या ठिकाणी स्वरूप आहे जी पूर्णपणाने त्याची प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही कशामध्ये करणार आहोत त्याची माहिती आपल्याकडे त्या ठिकाणी दिली जाणार आहे पंधरा ऑगस्टला पश्चिम महाराष्ट्रातली यात्रा त्या ठिकाणी सुरू होईल हे पुणे जिल्ह्यातील बावीसपर्यंत मग ती मुंबईमध्ये पोचेल आणि सव्वीस ऑगस्टला आम्ही विदर्भामध्ये त्या ठिकाणी त्याची सुरुवात होईल पहिल्या यात्रेमध्ये आम्ही सलगपणाने पाच दिवसाचा कार्यक्रम त्या ठिकाणी घेतलेला आहे आठ तारखेला जी यात्रा सुरू होईल गुरुवारी ती तीन जिल्ह्यांतून जाईल आणि याच्यामध्ये दिंडोरी देवळाली सिन्नर निफाड येवला कळवण चांदवड धुळे अमळनेर कोपरगाव मालेगाव असं या सगळ्या पट्ट्यातून आम्ही ती यात्रा त्या ठिकाणी करणार आहोत आणि ही संबंध यात्रा केवळ आमच्या विधानसभा सदस्यांच्या पुरता सीमित नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार हे तर आमचा महत्त्वाचे नेते त्या त्या विधानसभा मतदारसंघातील आहेत पण कार्यकर्ते आणि कार्यकर्त्यांच्याबरोबर जनतेचा सन्मान जनतेशी संवाद सर्वसामान्य जनतेशी सन संवाद हा आमचा त्याच्यातला एक महत्त्वाचा भाग आहे या दौऱ्यामध्ये एक प्रामुख्याने गोष्ट आम्ही ठरवलेली आहे की दौऱ्याच्या प्रत्येक दिवशी संध्याकाळी आमचे जे युतीतले मित्र पक्ष आहेत शिवसेना आहे भारतीय जनता पक्ष आहे संध्याकाळच्या का वेळेला काही वेळ राखून भारतीय जनता पक्ष किंवा शिवसेनेचे त्या परिसरातील काही आमदार असतील पक्षाचे प्रमुख जिल्ह्याचे अध्यक्ष असतील इतरही काही त्या त्या, त्या पक्षाचे नेते असतील त्यांच्याशी सुद्धा जवळपास एक तास दीड तास संवाद आम्ही करत महायुतीचंसुद्धा एक सौहार्दाचं वातावरण राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ज्यावेळेला जातात त्यावेळेला महायुतीतील प्रत्येक घटक पक्षाशी आणि इतरही आमचे मित्रपक्ष आहे ज्या ज्या ठिकाणी मित्रपक्षाचा इतर मित्र पक्षांचा पक्षा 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 प्रभाव असेल भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना सोडून त्या त्या ठिकाणीसुद्धा इतर मित्र सुद्धा आम्ही त्या ठिकाणी निमंत्रित करू जेणेकरून सुद्धा आम्हाला सन्मान संवाद त्या ठिकाणी त्या निमित्ताने करता येऊ शकतो आहे ही जी यात्रा सुरू होते आहे ज्याचं मी आपल्याला मगाशी सांगितलं की नाशिकपासून सुरू होते आहे आणि आठ तारखेला त्याची सुरुवात दिंडोरी देवळाली या मतदारसंघातून होईल मग निफाड युवला सिन्नर अशा पद्धतीचं संबंध यात्रेचं स्वरूप त्या ठिकाणी आहे आणि ते आपल्यालासुद्धा त्या ठिकाणी आपल्याला देण्यात येईल ही जी काही जनसन्मान यात्रा ही निवडणुकीच्या केवळ नजरेसमोर ठेवून केलेली यात्रा नाही या राज्यभरामध्ये वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी वेगवेगळ्या नेतृत्वांनी आपापल्या परीने यात्रा जरूर त्या ठिकाणी केल्या असतील पण जनसन्मान यात्रेचा उद्देशच आहे की जनता ही आमचं दैवत आहे आणि त्या जनतेपुढे जाणं जनतेसाठी केलेल्या योजना ठळकपणाच्या ज्या योजना आहेत लाडकी बहीण मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना असेल शेतकऱ्यांचा सन्मान करत त्यांचा शेतीपंपाचं माफ केलेलं वीज असेल ज्या शेतकऱ्यांनी नियमितपणाने कर्जफेड केलं त्यांना पन्नास हजारचं पण अनुदान असेल युवक युवतींच्यासाठी प्रशिक्षणार्थी वेतन दहा लाख विद्यार्थ्यांना दहा हजार रुपयापर्यंत प्रतिमा प्रतिमाहा अशी दहा हजार कोटी रुपयाची त्या ठिकाणची योजना असेल मुलींचं पदव्युत्तर शिक्षणापर्यंतचा मोफत खर्च हे करण्याच्या संदर्भात असेल आणि भुजबळ साहेबांच्या विभागाच्या मार्फत अन्नपूर्णा योजनेच्या मार्फ अंतर्गत तीन गॅस सिलेंडर जे काय दिले जाणार आहे ती योजना असेल अशा या अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना या संबंध जनतेच्यासाठी जे काय दिलेल्या आहेत त्या थेटपणाने जनतेपर्यंत पोचवाव्यात अंमलबजावणी त्याची विशिष्ट कालावधीमध्ये त्या ठिकाणी करावी अशाच हेतूने ही जनसन्मान यात्रा आम्ही त्या ठिकाणी ठेवलेली आहे

<laughs> <laughs> Monington Oxerich, proudly Indian.